या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये प्रेक्षकांनो आता एक नाही तर दोन आपल्याला गुड न्यूज मिळणार आहेत आणि या गुड न्यूज त्या प्रकारच्या नसून एक वेगळीच घटना आपल्या समोर येणार आहे. हो, आपल्या सायलीची स्मृती परत आले आणि त्या रात्री काय घडलंय हे सायलीने सांगितलंय. मुळातच आता सायलीला फोटो आपल्या समोरून चित्र जसं फिरावं तशी सगळी घटना दिसलेली आहे. सायलीला या सगळ्यामध्ये आता सगळी घटना जशीच्या तशी कशी दिसली किंवा सायलीने आता तिला सगळं कसं सम हे सगळ्यांच्या समोर त्या रात्री काय झालंय हे सत्य आणल्यावरती एक नाही तर तीन घटनांचा कसा उलगडा झालेला आहे सगळं सगळं प्रेक्षकांनो सायलीने अर्जुनला सांगितलेलं आहे की अर्जुन सर, ज्या वेळेला आपण तिथे गेलो होतो आणि त्याच वेळेला मला आता काही गोष्टी आठवल्या, तर एक काम करूया का, पुन्हा आपण त्या ठिकाणी जायचंय. यावरती आता इकडे म्हणजे अर्जुनला कळत नाहीये की नक्की काय चाललंय, आता पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी जाऊन आपण काय करायचंय. यावरती मग आता ती सांगते माझ्यासोबत याल का तुम्ही, असं म्हटल्यावरती प्रेक्षकांनो अर्जुनचा नाईलाज झालेला आहे. आणि त्यानंतर मग आता अर्जुन विचार करतोय ठीक आहे, जर का तुझी इच्छा आहे तर जाऊया. सायली त्या ठिकाणी आले आणि त्यानंतर अर्जुन सायलीला सांगायला लागते, म्हणजे सायली अर्जुनला सांगते की सर मला असं वाटतंय का ज्या वेळेला म्हणजे महिपत सांगत होता की ही ज्या वेळेला हे खाली कोसळली गाडी त्यावेळेला गाडीतून ती मुलगी खाली पडली, मुलगी खाली पडल्यावरती मग आता रविराज काका बेशुद्ध पडले. रविराज काका बेशुद्ध पडल्यावरती प्रतिमा त्या एकट्या शुद्धीवरती होत्या, पण त्या धक्क्याने त्यांची वाचा गेली होती आणि त्यानंतर त्या तन्वीला शोधायला निघाल्या. ज्या वेळेला त्या तन्वीला शोधायला निघाल्या त्यावेळेला आता महिपतने त्यांना अडकवलं, महिपतने अडकवून त्यांच्यावरती वार केला. जेव्हा महिपतने त्यांच्यावरती अडकवून वार केला आणि त्यावेळेला ते दृश्य मला कसं माहिती, अर्जुन म्हणतो तुला माहिती असण्याची शक्यताच नाहीये. सायली सांगते मला माहिती आहे आणि हे दृश्य एका साईडला बसून कोणीतरी मुलगी बघते असं मला दिसतंय. यावरती अर्जुन म्हणतो सायली तू काल सगळं ऐकलंस ना आणि त्याच्यामुळे तुला आता असं वाटत आहे. सायली म्हणते नाही अर्जुन सर, तुम्हाला मी सांगतेय ना की मी काल हे सगळं ऐकलं म्हणून नाही, तर आता मी सत्य बघितलंय असं मला समोरासमोर येतंय. यावरती अर्जुन आता विचार करतोय नक्की सायलीच्या डोक्यात काय चाललंय किंवा तिला काय वाटतंय ही गोष्ट आता जाणून घ्यायलाच पाहिजे. आणि मग अर्जुन सांगतोय ठीक आहे, तू मला एक गोष्ट सांग की तुला काय आठवलं. सायली सांगते की तिकडून उलक म्हणजे तिकडून खाली गेल्यानंतर किंवा त्या दरीमधून कोसळल्यानंतर ती मुलगी हळूहळू हळूहळू रडत रडत आई आई म्हणत तिकडून चालली होती. ज्या वेळेला ती मुलगी आई आई म्हणत चालली होती त्याच वेळेला मग आता त्या मुलीने पाहिलं, हे पण मी बघितलंय, म्हणजे मला दिसलं की माणसाला म्हणजे त्या माणसाने त्या बाईवरती हल्ला केलाय. असं म्हणता म्हणता सायली बेशुद्ध पडले. आता अर्जुन सांगायला लागलाय सायली उठ ना, सायली उठ ना, असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, पण सायलीला थोडी शुद्ध येते. सायली पुन्हा उठते. नाही अर्जुन सर, हे मला का दिसेल, मला तुम्ही ते सत्य सांगा. आणि त्यावरती आता इकडे अर्जुन सांगतोय की तुला हे दिसतंय कारण खरं तर तुला या सगळ्यामध्ये आता तू त्या ठिकाणी वावरतेस असं वाटतंय ना, म्हणजे तू ते ऐकलंस ना काल म्हणून. सायली सांगते नाही, मी ऐकलं म्हणून नाही, माझ्यासमोर ते दृश्य दिसतंय कारण मी त्या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहे असं मला वाटतंय. मला असं वाटतंय काहीतरी माझ्यासोबत गडबड होती आहे. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो ठीक आहे, तुला जर का तसं वाटतंय तर तसं, पण आपण या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावूया. पण ती सांगते की पण अर्जुन सर कसा सोक्षमोक्ष लावणार? अर्जुन म्हणतो एक काम करूया का, आता जी गोष्ट माहिती नाहीये त्या गोष्टीच्या बद्दल मी तुला काही विचारू, म्हणजे काल जे काही तू ऐकलंस त्याच्या व्यतिरिक्त जर काही तुला मी विचारलं तर तू मला सांगू शकशील? यावरती सायली म्हणते मला माहीत नाहीये की मी शंभर टक्के तुम्हाला ते सांगू शकेन की नाही, पण मी नक्कीच प्रयत्न करेन. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन तिला विचारायला लागलाय. अर्जुन विचारतो की बघ, काल जे महिपतने सांगितलं नाही त्याच्यापैकी मी तुला एक विचारतो, ती गोष्ट म्हणजे अशी की तू मला एक गोष्ट सांग की ज्या वेळेला आता इकडे ती मुलगी खाली पडली आणि त्यानंतर मग पुढे काय झाले, ती मुलगी कुठे गेली ते तुला काही आठवतंय का? त्यावरती मग आता सायली थोडासा प्रेक्षकांनो विचार करायला लागते आणि त्यानंतर मग आता लगेचच सायली सांगते हो, त्यानंतर मग ती मुलगी रडत रडत गेली होती ते म्हणजे लगेचच आता मंदिराच्या दिशेने. यावरती आता मात्र अर्जुनला प्रेक्षकांनो विश्वास ठेवण्या वाचून कोणता पर्याय राहिलेलाच नाहीये. अर्जुन म्हणतो मंदिरामध्ये, कोणत्या मंदिरामध्ये? यावरती लगेचच आता इकडे ती सांगते तिथल्या मंदिरामध्ये. अर्जुन म्हणतो अगं पण त्या मंदिरात तू गेली होतीस. सायली हे वाक्य बोलता बोलता अचानकपणे ती आता खाली कोसळले. सायली खाली कोसळल्यावरती मग आता अर्जुन तिकडे गेलेला आहे आणि अर्जुन तिला उठवण्याचं काम करतोय. अर्जुन ज्या वेळेला सायलीला उठवण्याचं काम करतोय आणि त्यावेळेला सायली मात्र या सगळ्यामध्ये आता बेशुद्ध आहे. तिला घरी घरी आणल्यावरती सायलीची अवस्था बघून आता खूपच पॅनिक झालेली आहे ती म्हणजे कल्पना. कल्पना या सगळ्यामध्ये आता खूप पॅनिक झाले आणि कल्पना अर्जुनला सांगते अर्जुन काय झालंय तिला, बोल ना अर्जुन, माझा जीवात जीव लागत नाहीये, तू बोल, मला काहीच कळत नाहीये काय झालंय, बोल लवकर. अर्जुन म्हणतो आणि तिला घरात आणतो. त्यावेळेला आता इकडे सायली उठून बसते आणि सायलीला अर्जुन सांगतो तू जे काही बोललीस ते परत सांग. सायली आता प्रेक्षकांनो सांगायला लागते की काय काय प्रकार घडला. इकडे आता प्रेक्षकांनो रविराज घरी आलेले आहेत. ज्या वेळेला रविराज घरी रविराजांना ज्या वेळेला सगळं सत्य समजलेलं आहे त्यावेळेला मग आता रविराज खूपच पॅनिक झालेले आहेत. रविराज विचार करतायत नाही काहीही झालं तरी सुद्धा हे सत्य जे काही आहे ना ते काहीतरी वेगळंच आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच रविराज सांगतात की मला काय वाटतं माहिती आहे, मला सायलीसोबत बोलायचं आहे. तिने हे सगळं जे सांगितलंय की तिकडून ती मुलगी बाहेर पडली आणि ती मुलगी बाहेर पडल्यानंतर मग आता इकडे ती कुठे गेली हे सायलीला कसं माहिती? आणि आपल्याला तर समजलं की त्यानंतर तन्वी आता दुसरीकडे गेली होती. मग हे काय आहे? हे काहीतरी कोडं आहे जे कोडं माझ्या उलगडण्याच्या पलीकडचं आहे आणि ते मला उलगडायलाच पाहिजे. काहीही झालं तरी सुद्धा या सत्याचा शोध जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत मला आता चैन पडणार नाही, असं म्हणत रविराज सायलीला भेटायला निघतात. तोपर्यंत मग आता इकडे सायली आलेली आहे आणि रविराज काका, त्या दिवशी जे काही घडलं ते मला खरंच जे काही आठवले ते मी तुम्हाला सांगते. ज्या वेळेला ती मुलगी खाली पडली त्यावेळेला तुम्ही बेशुद्ध पडला होतात, त्यावेळेला ती मुलगी आपल्या आई आई म्हणत चाललेली आहे आणि त्यानंतर तिला तिची आई एका ठिकाणी दिसलेली आहे. ज्या वेळेला तिला तिची आई दिसली त्यावेळेला ती मुलगी त्या दिशेने चाललेली आहे, पण त्यावेळेला तिने पाहिलं की एक पाठमोरा माणूस तिकडे आहे. पाठमोरा माणूस आपल्या आईवरती जळत्या लाकडाने वार करतो आहे आणि त्यामुळे ती मुलगी घाबरली, तिच्या तोंडातून काही शब्द फुटे नाही आणि त्याच वेळेला ती मुलगी तिचं सगळं आवाज वगैरे विसरून गेली, तिचं सगळं सत्य विसरून गेली आणि त्यानंतर ती तिकडून निघाली आणि ती मंदिरात गेली. मंदिरात गेल्यानंतर मग त्या मुलीला आता काही आठवत नाहीये, म्हणजे इथपर्यंत मला आठवतंय असं म्हटल्यावर ती रविराज सांगतात, अगं सायली असं काय करतेस, पण पण खरं सांगायचं तर आता म्हणजे तन्वी मंदिरात गेलीच नव्हती ना, असं म्हटल्यावर ती ते म्हणतात ती तर एका बाईला सापडली होती. यावरती मग आता लगेचच इकडे कल्पना सांगायला लागते, पण ती म्हणतच नाहीये की ती तन्वी होती म्हणून. यावरती रविराज म्हणतात मला तर काही कळतच नाहीये, हे सगळं ती कसं काय सांगू शकते. मला असं वाटतंय की आपण ना एक काम करूया, आपण या सगळ्यामध्ये आता लवकरात लवकर ज्या ठिकाणी ती गेली होती त्या ठिकाणचं जर का आता पुजारी किंवा दुसरं कुणाला याच्याबद्दल काही माहिती असेल तर विचारूया का ज्या मंदिरामध्ये. त्यावर ती कल्पना म्हणते, अहो पण त्या मंदिरामध्ये तर आता सायली भेटली होती ना मधुभाऊंना. आता मात्र रविराजांना काहीच लिंक लागत नाहीये. ते आता विचार करतायत, विचार करतायत, विचार करतायत आणि त्यांच्या आता डोक्यामध्ये एक अचानक प्रश्न आलेला आहे की हे जर का खरं असेल तर आपण जो विचार करतोय तो खरा आहे का? आणि मग रविराज म्हणतात, कल्पना वहिनी ठीक आहे, मी बघतो काय करायचं ते. आणि असं म्हणत रविराज तिकडून तडक निघालेले आहेत प्रेक्षक. आणि मग आता प्रेक्षकांनो डायरेक्ट एक टर्न आणि ट्विस्ट मालिकेमध्ये आलेला आहे. मालिकेमध्ये आता खूप मोठा टर्न ट्विस्ट आलाय. त्यामध्ये आता एक गोष्ट अशी घडलेली आहे की रविराजांनी आता खूप मोठा योजना, रविराज प्रेक्षकांनो घरी आलेले आहेत आणि रविराजांनी आपल्या बायकोला सांगितलंय काय नक्की खरं आहे ते. आणि रविराज म्हणतात हा जो काही प्रकार घडलाय याच्यानंतर मग आता म्हणजे मला असं वाटतंय की सायलीला हे सगळं आठवतंय याचा अर्थ काय आहे हा शोधून काढायचा असेल तर आपल्याला डी एन ए टेस्ट करायला पाहिजे. फायनली आता इकडे लगेचच दोघांचं ठरलेलं आहे आणि त्यानंतर मग आता प्रतिमा सांगत आहे, मी तुम्हाला याच्या आधीपासून सांगत होते की मला तर शंभर टक्के हेच वाटते की सायलीच आपली मुलगी आहे. मला कधीच आपुलकी वाटली नाही ती म्हणजे आपल्या तन्वीबद्दल. यावरती रविराज म्हणतात, असं असेल ना तर तुझ्यापेक्षा जास्त आनंद मला होईल. मी ज्या फेजमधून जातोय ना प्रतिमा, त्या फेजमध्ये आता इकडे मला खरंच कळतच नाहीये की माझी मुलगी ही अशी कशी काय जन्माला येऊ शकते. तर आता डी एन ए टेस्ट वाचून पर्याय नाहीये, पण पण आपण ही डी एन ए टेस्ट फक्त आणि फक्त आपल्यातच करायची आहे. तू सायलीचे केस घे आणि त्यानंतर आपण डी एन ए टेस्ट करू. डी एन ए टेस्ट करून झाल्यानंतर मगच आपण तिला आता सांगायचंय. काय वाटते तुला? यावरती लगेचच प्रतिमा सांगते, मला तुमचं म्हणणं शंभर टक्के पटलेलं आहे. तुम्ही कोणत्याही बाबतीत आता चिंता करू नका, मी तुमच्या सोबत आहे. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे डी एन ए टेस्ट प्रेक्षकांनो झालेली आहे आणि आता अर्जुनकडे त्याचा आता रिपोर्ट सुद्धा आलेले आहे. आणि हे डी एन ए रिपोर्ट घेऊन आता दुसरं तिसरं कुणी नाहीये तर आता आलेले आहेत स्वतः पोलीस. आणि ते सांगतात की अर्जुन सुभेदार, तुम रविराज सरांनी जे काही रिपोर्ट केले त्या रिपोर्टचं तुमच्याकडे घेऊन आलेलो आहे. असं म्हटल्यावरती मग आता प्रेक्षकांनो इकडे आता अर्जुनला खूपच आनंद झालेला आहे, ज्या वेळेला त्याला आता सत्य समजलेलं आहे. अर्जुन आता सांगतोय काय आहे त्या रिपोर्टमध्ये, आणि त्यावेळेला रिपोर्ट पॉझिटिव्ह आहेत हे समजल्यावरती मग मात्र खूप मोठा धक्का आता बसलेला आहे अर्जुनला. आणि त्यावरती आता इकडे लगेचच अर्जुन ते पाहतो आणि रविराज काकांनी किती मोठा आता इकडे हा सगळा हे केलाय, म्हणजे आपल्याला न सांगता त्यांनी आता सायलीला न्याय मिळवून दिलेला आहे. त्यानंतर चैतन्य म्हणतो, त्या दिवशी ज्या प्रकारे सायली वहिनी जे काही बोलत होत्या ना त्याच्यामुळे मला सुद्धा असंच वाटलं की खरंच सायली वहिनीच एक वेळेला मला असं वाटलंच की त्याच खरंच तन्वी आहेत म्हणून, आणि आज तर हे शेवटी सिद्ध झालेलं आहे. खरंच अर्जुन आता इकडे रविराज काकांनी खूपच मोठं काम केलेलं आहे, जे म्हणजे सायली वहिनीला न्याय मिळवून दिलाय. त्यावरती अर्जुन म्हणतो, आता माझं काम बाकी आहे, मला या सगळ्यामध्ये इकडे सायलीला पर्यंत हे सत्य पोहोचवायला. प्रेक्षकांनो मग आता अर्जुनने सगळ्यांना घरी बोलवलेलं आहे. ज्या वेळेला अर्जुन आता सगळ्यांना घरी बोलवतो आणि त्यानंतर अर्जुनने सांगितलंय की हे रविराज काकांनी काढलेले रिपोर्ट, यावरती सायलीला कळतच नाहीये. आणि त्यानंतर मग आता सायली म्हणते, म्हणजे मला नाही कळलं काय म्हणताय तुम्ही. त्यावरती अर्जुन आता सांगतोय, रविराज काकांना डाऊट होता सायली की तूच त्यांची मुलगी आहेस, म्हणजे ज्या वेळेला तुला ते सगळं सत्य आठवलं ना त्याच वेळेला त्यांनी मला सांगितलं की आता मी डी एन ए टेस्ट केले, मला खरंच तोपर्यंत काहीच माहिती नव्हतं आणि आजच मला कळलं की ते रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेत, तूच त्यांची मुलगी आहेस. सायलीला तर काही कळायलाच मार्ग नाहीये, तिला तर गरगा गरगरायला लागले आणि ती विचार करते कसं शक्य आहे हे, मी त्यांची मुलगी कशी काय. यावरती अर्जुन ते रिपोर्ट दाखवतो, हे रिपोर्ट बघ, त्यांनी आता तुझ्या नकळत प्रतिमा आत्यांनी तुझे आता केस घेतले होते आणि त्यानंतर मग आता केस घेतल्यानंतर त्यांनी ते केस आता डी एन ए सॅम्पलसाठी दिले होते. डी एन ए सॅम्पलसाठी आता इकडे ज्या वेळेला केस दिले आणि त्याच वेळेला त्यांना समजलं आणि त्यावेळेला त्यांनी आता हे सगळं केलेलं आहे आणि तुझी तूच त्यांची मुलगी आहेस. अजूनही सायलीला विश्वास बसत नाहीये आणि ती म्हणते असं कसं त्यांना वाटलं? यावरती अर्जुन सांगायला लागतोय की त्यांना असं वाटलं कारण कारण आता तू त्यांचीच मुलगी आहेस हे सत्य सिद्ध त्यांना करायचं होतं आणि तुला आता या सगळ्यामध्ये जे काही आठवतंय ते फक्त त्या घटनास्थळी असणाऱ्या लोकांनाच किंवा त्याच मुलीला आठवू शकतं असं त्यांना वाटलं, म्हणून त्यांनी आता तुला ते केलेलं आहे. असं म्हटल्यावर ती सायलीच्या हातात रिपोर्ट आलेत. सायलीला सगळं सत्य समजलेलं आहे प्रेक्षकांनो आणि त्यानंतर अर्जुन आता ते रिपोर्ट हातात घेऊन दाखवतोय. सायली विचारच करत बसलेली आहे की मी कशी त्यांची मुलगी आणि खरंच म्हणजे त्यांची मुलगी मी असूच शकते, कारण मला हे सत्य कसं काय आठवलं? आणि म्हणून आता या सत्याचा शोध घेण्यासाठी सायली सांगते एक काम करूया का, म्हणजे आता मला एकदम म्हणजे हे तर आनंद झालेला आहे पण आनंदापेक्षा आता भीती वाटते की जर का मी या सगळ्यामध्ये आता परत एकदा गोत्यात आले तर किंवा परत हे खोटं असेल तर तर मला वाटतंय मी एकदा मधुभाऊंची भेट घेते. मधुभाऊंची भेट घेऊन मग आता मधुभाऊंना मी विचारते, ते मला सांगतील काय सत्य. अजूनही सायलीला विश्वास नाहीये म्हणून तिने मधुभाऊंची भेट घ्यायचं प्रेक्षकांना ठरवलेलं आहे. आता मधुभाऊ सायलीला या सगळ्यामध्ये तू त्यांची मुलगी आहेस हे सत्य सांगणार का, पाहणं फारच रंजक ठरणार आहे.